महिला दिनानिमित्त मला आज काही गोष्टी, म्हणजे इथं उपस्थित आहेत माझ्या मैत्रिणी, माझ्या भगिनी ज्या उपस्थित आहेत, त्यांना आवर्जून काही गोष्टी सांगाव्याशा वाटतात. म्हणजे आपण आपले डेली डेली रुटीन करत असतो, आपल्या जबाबदाऱ्या सांभाळत असतो, काही घरच्यांची काळजी घेत असतो आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपण बऱ्याचदा स्वतःच्या तब्येतीकडे फार दुर्लक्ष करतो, स्वतःच्या हेल्थकडे जास्त प्राधान्य देत नाही आणि मग त्यामुळं काय होतं, आपल्याला बऱ्याच आजारांना सामोरं जावं लागतं आणि फार काळ या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं तर हे आजार बळवण्याची शक्यता असते. तर माझी ओळख करून देते. मी Dr Priyanka Patil, वडणगेमध्ये माझं क्लिनिक आहे. मी होमिओपॅथी, स्त्रीरोग आणि आहारतज्ञ आहे. तर महिला दिनानिमित्त मला असं सांगावंसं वाटते की आजकाल जास्त पेशंट, लेडीजच्या जास्त समस्या वाढल्या आहेत, त्या म्हणजे PCOD, thyroid आणि त्याचबरोबर इन्फर्टिलिटी म्हणजे वंध्यत्व. तर ह्या सगळ्या तक्रारी ते काय होतं की हार्मोनल इम्बॅलन्स होतोय आणि त्यामुळे मग मुलींना चेहऱ्यावर पिंपल्स येणं, मासिक पाळीच्या तक्रारी चालू होणं किंवा पाळी रेग्युलर न येणं, अशा प्रकारच्या फार तक्रारी वाढलेल्या आहेत. आणि याचं सगळ्यात आजकाल महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे बदललेली जीवनशैली. म्हणजे बदललेली जीवनशैली यामध्ये फास्ट फूडचं जास्त प्रमाण किंवा झोप वेळेत न घेणं, मोबाईलचा जास्त वापर करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्यायामाचा अभाव. या सगळ्या गोष्टींमुळं आजकाल ह्या तक्रारी फार वाढलेल्या आहेत. त्याचबरोबर आता हार्मोनल इम्बॅलन्स झाल्यामुळे मानसिक स्वास्थ्य देखील बिघडत चालले, म्हणजे चिडचिडपणा किंवा अस्वस्थपणा होणं या तक्रारी देखील वाढतात आणि मानसिक आरोग्याचा पुन्हा आपल्या बॉडीवर वाईट परिणाम होतो. तर असं म्हटलं जातं की prevention is better than cure. म्हणजे आजार जर होऊ नये म्हणून आधीच आपण जर काही गोष्टी पाळल्या, काही गोष्टींची काळजी घेतली तर आजार होण्याचे चान्सेस फार कमी आहेत. मग आता काळजी घेणं म्हणजे काय करायचं, तर आहार सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आहार. आपण जे बाहेरचं फास्ट फूड, जंक फूड खातो ते कमी करून किंवा आहारातून मैदा, रिफाईंड ऑइल हे खाणं कमी करून जर आपण घरच्याच भाज्या, घरचं सात्विक जेवण जर जेवलं तर आजार होण्याचे चान्सेस फार कमी आहेत. कारण फूड ॲज अ मेडिसिन, म्हणजे जेवण हे मेडिसिनप्रमाणे काम करत असते आपल्या बॉडीवर. खातो तसा आपला स्वभाव आणि तशी आपली बॉडी बनत असते. त्याचबरोबर एक्झरसाईज, मग ती कोणती पण असू दे, वॉकिंग असू दे, सायकलिंग असू दे किंवा जिममध्ये जाऊन वर्कआउट असू दे, पण कोणतंही एक्झरसाईज रोजच्या रोज अर्धा तास व्यायाम करणे हे फार गरजेचं आहे. त्याचबरोबर मेडिटेशन म्हणजे प्राणायाम असेल, योगासन असेल, सूर्यनमस्कार असेल, या गोष्टींमुळे तुमची मानसिक स्थिती देखील चांगली राहते.